विवाहाचे निमंत्रण देण्याकरिता बनवण्यात आलेल्या फ्लेक्स बोर्डवर विवाहाच्या निमंत्रणाबरोबरच लवकरच होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदारांना मतदान करा असा जनजागृती करणारा मजकूर असल्यामुळे तो फ्लेक्स बोर्ड एक चर्चेचा विषय बनला आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून त्यानिमित्त मतदारांना जनजागृती करण्याकरिता शासन स्तरावर विविध उपाययोजना हाती घेण्यात आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावे याकरिता जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. बेलापूर येथील सामाजिक कार्यकर्ते देविदास देसाई यांचे चिरंजीव अभिषेक यांचे लग्न सतरा नोव्हेंबर रोजी होत असून त्यानिमित्त त्यांनी विवाहाचे निमंत्रण देण्याकरिता बेलापूरच्या मुख्य चौकात एक फ्लेक्स बोर्ड लावला आहे. त्यात विवाहाचे स्थळ, तारीख या मजकुराबरोबरच येत्या वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वांनी मतदान करावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यांनी निमंत्रण फ्लेक्सच्या खाली आयुष्यात काही दान हे करावेच लागतात, जसे कन्यादान, अन्नदान, देहदान, नेत्रदान, रक्तदान. तसेच भारतीय संविधानाने आपल्याला आणखी एक दान करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते दान म्हणजे मतदान. त्यामुळे येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण आपल्या अधिकाराचा वापर करून मतदान करा असा संदेश या निमंत्रण पत्रिकेतून देण्यात आलेला आहे.
मुलाचं लग्न आहे आणि त्या लग्नाकरता आपण उपस्थित राहावं. त्याचबरोबर येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत आपल्याला घटनेने दिलेला मतदानाचा अधिकार अवश्य बजावा, मतदान करा, ही देखील कळकळीची विनंती. त्या मुलाचा विवाह आहे त्यानिमित्त आपण लग्नाला उपस्थित राहावं. त्याचबरोबर वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीत आपण मतदान करावं, मतदानाचा हक्क बजावावा, ही आपल्याला विनंती.
हम्म, हम्म, हम्म.
जमलं? येत्या अरे
उत्सव मतदानाचा,
समृद्ध लोकशाहीचा,
आधी करू मतदान,
नंतर करू कन्यादान,
आधी करू मतदान.
नंतर करू कन्यादान. मुलाचं लग्न आहे आणि त्या लग्नाकरता आपण उपस्थित राहावं. त्याचबरोबर येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत आपल्याला घटनेने दिलेला मतदानाचा अधिकार अवश्य बजावा, मतदान करा, ही देखील कळकळीची विनंती.
नमस्कार, मी अभिषेक देवीदास देसाई. माझे लग्न निवडणुकीच्या धामधुमीत आ- आलेले आहे. तरी मी सर्वांना आवाहन, सर्व तरुणांना आवाहन करतो की आपण मतदान करावे. मी केलं आहे मतदान, आपणही करावे. जर आपण आपल्याला वाटत असेल की एक मताची किंमत काय असते, तर आपण दोन हजार चार कर्नाटक विधानसभा A R Joshi, A A R Krishnamurthy व सी पी जोशी दोन हजार आठ राजस्थान लोक विधानसभा यांना विचारावे की एक मताचे एक मताचं मूल्य काय असतं, कारण ते दोघेही एकमताने पडले होते.
मुलाचा विवाह या ठिकाणी निवडणुकीची गडबड चालू आहे आणि त्या गडबडीतच माझ्या मुलाचा विवाह धरलेला आहे आणि मी घरोघर जाऊन त्यानिमित्ताने नातेवाईक असतील, सम सगळे सोयरे असतील, मित्रमंडळी असतील, सर्वांना निमंत्रण पत्रिका दिलेल्या आहेत आणि त्या पत्रिकाबरोबरच मी त्या सर्वांना आपण लग्नाला यावं, त्याचबरोबर आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदान करावं अशी देखील आग्रहाची विनंती केलेली आहे.
हां, तिकडूनच जाऊ डायरेक्ट.
तसेच मी मतपत्रिका निमंत्रण देण्याकरता जे बेलापूर गावामध्ये झेंडा चौकात एक फ्लेक्स बोर्ड लावला आणि त्या फ्लेक्स बोर्डवर देखील मी आव्हान केलेलं आहे की मी मुलाच्या विवाहानिमित्त बेलापूर गावामध्ये निमंत्रण देण्याकरता एक फ्लेक्स बोर्ड लावलेला आहे आणि त्या फ्लेक्स बोर्डमध्ये असा उल्लेख केलेला आहे की आयुष्यात माणसाला काही दान हे करावेच लागते, जसे कन्यादान असेल, अन्नदान असेल, रक्तदान असेल, देहदान असेल, नेत्रदान असेल. तसेच भारतीय संविधानाने आपल्याला काही दान करण्याचा अधिकार दिलेला आहे, ते म्हणजे मतदान. येत्या वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभाची निवडणूक आहे, त्या निवडणुकीत आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावा ही सर्वांना विनंती.
Uttar Maharashtra News Network Devidas Desai, Belapur.